नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण मागे दोन तीन दिवसपासून शेवगा निंदणीचे काम चालू आहे आपले. शेवगा निंदणीसाठी हे नवीन अवजार आपण मागवलेले आहे. तरी याच्या सहाय्याने आपल्याला शेवगातील तण काढणे निंदण्याचे काम चांगल्या प्रकारे होत आहे. कमी माणसांमध्ये ह्या अवजाराच्या सहाय्याने काम जास्त होते, तसेच काम करण्यालाही त्रास कमी होतो आणि काम चांगल्या प्रकारे उरकते. जास्त प्रमाणात काम होते, कमी माणसात जास्त काम होते. हा आपला कट केलेला शेवगाचा प्लॉट आहे. त्याच्यातील तण काढण्याचे काम आपले सध्या चालू आहे. त्याला बऱ्यापैकी आता फुटवे फुटलेले आहेत शेवग्याला. एक माणूस जवळजवळ तीन ते पाच बायांच्या निंदणीचे काम करत असतं, त्यामुळे हे अवजार अत्यंत उपयुक्त असे आहे. आपले थोडे मोठे तण झाल्यामुळे थोडासा त्रास होतो, पण तण जर लहान असले तर अजून चांगल्या प्रकारे जोरात काम होईल. अशा प्रकारे शेवग्याला कोंब फुटलेले आहेत. आपला तीन चार जुलैचा कटिंग केलेला प्लॉट आहे. या अशा प्रकारे कोंब फुटलेले आहेत. याला आपण अळीसाठी आधी प्रोक्लॅमचा एक स्प्रे घेतलेला आहे. प्रोक्लॅम एक लिटर पाण्यासाठी अर्धा ग्रॅम ह्याप्रमाणे ह्या प्रमाणात आपण घेऊन त्याचा स्प्रे केलेला आहे. प्लॉटवर अळी वगैरे काही दिसत नाही. आता लवकरच आपण तण काढल्यानंतर एक चांगल्या बुरशीनाशकाचा स्प्रे घेणार आहोत.
या साईडचे तण काढणे बाकी आहे. हे अवजार अत्यंत उपयुक्त आहे. याच्याने तण काढणे खूप सोपे जाते. हे अवजार आपण आटपाडीहून मागवलेले आहे. एका अवजाराची किंमत साडेसहाशे रुपये आहे. तरी हे अवजार अत्यंत उपयुक्त आणि चांगले आहे. चालवण्यासही सोपे जाते. व्हिडिओमधील माहिती आपल्यास कशी वाटली जरूर कळवा. धन्यवाद.